स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट असा अंडा मसाला रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चमचमीत अंडा मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी ही अंडी घेतलेली आहेत, ही उकडून घेतलेली आहेत आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, लसूण लागेल आणि आलं लागेल. आपण याचं एक वाटण असं बनवून घेणार आहोत. इकडे सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि एक टॅमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. तेल लागेल आपल्याला, चवीपुरतं मीठ लागेल, थोडा हिंग लागेल आणि मसाल्यांमध्ये लागेल आपल्याला घरगुती काळा मसाला, धने पावडर, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला थोडा वापरणार आहोत आणि हळद लागेल आणि थोडेसे जिरे लागतील. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर आपण इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे सुकं खोबरं आहे ते भाजून घेणार आहोत. हे खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे हा कांदा आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत आणि हा थोडा कांदा आपण परतून घेणार आहोत. हा कांदा देखील आपण व्यवस्थित असा थोडा परतून घेऊयात. तेलावरती छान असा आपण हा लालसर होईपर्यंत असा छान परतून घ्यायचा आहे. आपला कांदा इथे परतून होत आहे तोपर्यंत आपण इकडे हे अंडे आहे त्याला उभे असे कट करून घेणार आहोत. हे या पद्धतीने आपण कट मारून घ्यायचे आहे. हा इथे आपला कांदा छान असा तांबूस रंगावरती परतून झालेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला कांदा खोबरं थंड होत आहे तोपर्यंत याच कढईमध्ये मी तेल थोडंसं घेणार आहे आणि त्यामध्ये अगदी थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि अगदी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता ही या पद्धतीने कट केलेली अंडी आहे ती आपण घालून घेऊयात. हे आपली अंडी मसाल्यांमध्ये छान कोट झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि तोपर्यंत आपण याचं एक वाटण बनवून घेणार आहोत आणि सुकं खोबरं आणि कांदा याचं देखील आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. इथे कोथिंबीर, लसूण, आलं यांचं देखील मी वाटण बनवून घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं व कांदा भाजून घेतलं होतं त्याचं देखील वाटण बनवलेलं आहे व हे मसाले मी या एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. धणे पावडर आहे, घरगुती काळा मसाला, गरम मसाला थोडा घेतलेला आहे, लाल तिखट थोडा आणि हळद घेतलेली आहे. आता इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत थोडे.
हा कांदा आपण थोडा ठेवला होता शिल्लक, तो घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा अगदी हिंग पण घालून घ्यायचा आहे आपल्याला. आपण हा कांदा देखील छान असा असा तेलावरती परतून घेऊयात. नेहमी नेहमी तीच तीच अंडा करी बनवण्यापेक्षा थोडंसं वेगळा प्रकार म्हणून मी आज हे अंडा मसाला दाखवणार आहे. सेम त्याच वाटणाच्या आपण भाज्या बऱ्याचदा बनवत असतो, थोडंसं वेगळं काहीतरी मुलांना देखील केलं की आवडतं. आता इथे आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो देखील घालून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला मीठ देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो हे दोन्हीही आपण एक ते 2 मिनिट छान असं मीडियम गॅसवरती हे परतून घेऊयात. इथे आपले कांदा टोमॅटो छान असे मऊसूत होईपर्यंत परतलेले आहेत, पाहू शकता इथे तुम्ही. आता सोबतच आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे वाटण बनवलेलं होतं ते अगोदर घालून घ्यायचं आहे आणि हे आपण यामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊयात. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वगैरे आपण आलं लसूण हे छान असं यामध्ये 1 मिनिटभर असं परतून घेऊयात सुरुवातीला. हे आता आपलं छान असं परतलेलं आहे, साधारणतः 1 मिनिटभर मी परतलेलं आहे. वास तर खूपच छान येत आहे वाटणाचा बघा ह्या. आता आपण हे सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतलं होतं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि ते पण आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच हे मसाले घेतलेले आहेत आपले ते देखील आपण घालून घेऊयात यामध्ये. आता हे व्यवस्थित आपल्याला अगोदर सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहे. हे मसाले आपले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले छान असे यामध्ये परतून होतील आणि करपणार देखील नाहीत. हे सर्व पाणी मी यामध्ये घालून घेते. आता हे वाटण आपलं आणि हे मसाले छान असे एक 2 ते 3 मिनिट आपण हे मसाले छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम करायचा आहे. आता तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण छान असं परतून घेऊयात. हे पहा, इथे आपले वाटण छान असे परतून झालेले आहे. आता आपण इकडे मी गॅसवरती पाणी थोडंसं उकळवून घेतलेलं आहे. आपण अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, हे गरम पाणी यामध्ये.
आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला कितपत दाटसर बनवायची आहे भाजी त्यानुसार तुम्ही ही ग्रेव्ही अशी बनवून घ्या. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण अगोदर मीठ घातलेलं होतं, अंडी परतताना देखील चिमूटभर घातलेलं होतं आणि टॅमॅटो कांदा परतताना देखील घातलेलं होतं. आता पूर्ण भाजीचे व्यवस्थित असे मीठ घालून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे गरम पाणी घातलेलं होतं त्यामुळे फार वेळ लागणार नाही. एक मिनिटभर आपण हे छान असं उकळू देऊयात आणि मग आपण ही उकडलेली अंडी आहेत ती यामध्ये घालून घेऊयात. हे पहा, इथे आपली ग्रेव्ही छान अशी शिजून झालेली आहे. पाहू शकताय तुम्ही, हा मसाला मस्त असा शिजून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. ती देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपली ही अंडी आहेत ती आपण व्यवस्थित अशी घालून घेऊयात. हे या पद्धतीने आपण ही अंडी सर्व घालून घ्यायची आहेत. इथे सर्व अंडी कट केलेली घालून घेतलेली आहे. आपण आता एक 2 ते 3 मिनिट छान असे शिजू देऊयात. इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तयार आहे आपली ही अंडा मसाल्याची चटपटीत अशी रेसिपी. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.